ही फक्त पूजा मनाने करा तुम्ही. खरंच मी तुम्हाला आतून कळकळीची विनंती आहे माझी तुम्हाला, तुमचे आयुष्य तुम्हाला जर नीट करायचं असेल ना तर प्लीज हे करा. तुमच्या घरातील जेवढे दोष आहेत, वास्तू दोष असो, कुलदेव किंवा कुलदेवताचा तुम्हाला काही त्रास असो, I mean दोष असो, ग्रहदोष असो, नक्षत्र असो, सगळं सगळं जे काही दोष आहे, पितृदोष, मातृदोष, कुंडली दोष, सगळं सगळं निघून जाणार आहे. मंगळ दोष, काही काही खूप दोष असतात, कालसर्प सगळंच निघून जाणार आहे. तुम्ही प्लीज एकदा करा हे मनाने. आणि श्रावण महिना येत आहे म्हणजे सोन्याहून पिवळी संधी तुम्हाला भेटलेली आहे. श्रावणमध्ये जे की आपण एरवी करतो तर त्याला एकदाच फळ भेटतं, पण श्रावणमध्ये त्याचा पटीनं फळ भेटतं आपल्याला. तर आईला सर्वात जास्त जे आहे हळद कुंकू एक सवाशींना किती प्रिय असतो, तिचं सौंदर्य वाढवतो. त्याच्यामुळे आईला आपण हळद आणि कुंकू हे पंचामृतामध्ये मिक्स करूनही तुम्ही बनवू शकता. म्हणजे पंचामृत आहे दोन हे करायचं वाटी, एका पंचामृताच्या ह्याच्यामध्ये मिक्स करून तुम्ही हळद का टाकू शकता आणि एकामध्ये कुंकू टाकू शकता. तर ह्याच्याने काय होणार की पंचामृताचा आईला अभिषेकसुद्धा होणार आहे. आणि दुसरा म्हणजे हळदीचं स्नान आणि कुंकूचं स्नान, जो की आईला अतिप्रिय आहे. कोणतीही देवी असो, आपली कोणती कुळदेवी कोणतीही असो, सप्तशृंगी आई असो, रेणुका आई असो माहूरची, किंवा आई आपली तुळजाभवानी असो, त्यांना हळद कुंकूचा स्नान अत्यंत आवडतं आहे. त्याच्यामुळे हे नक्की तुम्ही करा. आणि त्यानंतर त्यांना हळद कुंकूचं स्नान घातलं, त्यांना स्वच्छ पाण्याने आपण त्यांना पुसून घ्यायचं, सॉरी कपड्यांनी पुसून घ्यायचं आहे स्वच्छ. त्यांना इत्तर लावायचं आहे कोणतंही, म्हणजे गुलाबचा इत्तर जर असेल अत्तर तर त्यांना खूप आवडतं गुलाबचा, तर ते तुम्ही ते लावा. त्यानंतर मळवट भरा त्यांना खूप सुंदर असं. तसं माझ्या देवावरती बघा जे कळस आहे त्याच्यावरती आई लक्ष्मीची माझ्याकडे मूर्ती आहे, त्याचं मी मळवट भरते त्यांचा, खूप छान दिसतात ते. अशी कुंकू लावल्यावर कशी बाई सुंदर दिसते आहे सवाशीन बाई, किती मान आहे त्या कुंकूचा. तसंच आई आईला पण आपण कुंकू किंवा मळवट भरणार आहे ते. आणि व्यवस्थित तुम्ही हे करा, हळद आणि कुंकू थोडंसं ओलं करून त्याला, त्याचा मान एक सवाशीनला खूप असतो. आपल्याला अशा अशा पूजा करायची आहे जेणेकरून की आईला आपल्याला खुश करायचं आहे. आणि जसं आपलीच मुलं आपल्याला खुश करतात, कधी बघा तुम्ही पण आई असाल किंवा वडील असाल, जे कोणी व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला ठाऊक आहे की एखादी वस्तू जेव्हा मुलांना काहीतरी त्यांना आपल्याकडून घ्यायचं असतं तर ते आपल्याला किती पटवायचा प्रयत्न करतात. ते आपले अंग दाबतील, जसं आपण म्हणणार तसं करतील, मम्मी चहा आणू का, मम्मी मी हे करू का, ते करू का, किती चांगलं वागतात. मग आपण पण खुश होतात, नाही आज माझं लेकरू हे केलं, आज माझं लेकरू ते केलं. मग ते न मागता आपण त्यांना देतो. आता हे मोबाईलचं प्रत्यक्ष उदाहरण आहे सगळ्यांच्या घरी. माझ्या घरी माझी मुलं मोबाईलसाठी थोडं हे करतात की माय मम्मी थोडंसं गेम खेळायला दे, मग ते सेवा करू लागतात. मग आपल्याला वाटतं की नाही चला मुलांनी केलेलं आहे तर चला दहा मिनटासाठी खेळ बेटा, पंधरा मिनटासाठी खेळ बेटा. तसं आई ही आहे, ती पण आई आहे, आपण पण त्यांचे लेकरं आहेत. मग आपण पण आईची सेवा करू, आईला खुश करू, म्हणजे आपल्याला मागायचीही गरज नाही, आई आपोआप देणार आहे आपल्याला. तर आता आईचं कुंकुमार्चन चालू आहे बघा इकडं. आईचं सर्वात आवडतं सेवा जे आहे ते कुंकुमार्चन मी इकडं करत आहे.
नमो नमः.
मनसा काम कुति वाचा सतीं श्रीमयि पुष्यनामरूपमनशि महिषीं चेतायश नमो नमः. कर्दमिना प्रजाभूता मयि संभवगर्दमश्यं वासामि कुले मात्रं पद्माय नमो नमः. आपसुजं कृष्णाचि तस्मै ग्रहणी च मात्रं शं वासामि कुले नमो नमः. आद्रायकणी सुसुवणे मालिं सूर्याण लक्ष्मी जाते दमा नमो नमः. आद्रा पुष्कणी पुष्टि पिंगला पद्मालिं चंद्रायण लक्ष्मी जाते दमा नमो नमः. तामा जाते लक्ष्मी पगामिनी शरणं प्रभुतं गावशं पुरुषाम नमो नमः. यः शुचिप्रतो भूत्वा जुह्यादं सुक्तं पंचदशसरि काम सततं जपेत नमो नमः.
मग आईचं स्नान झालं कुंकुवाने, आईचं मळवट भरलं गेलं, आईला अत्तर लावलं गेलं, आईचं सिंहासन सजवलं आम्ही फुलांना, खूप छान मंदिर सजवले मी असं. म्हणजे मन असं प्रसन्न व्हावं एवढं आपल्यालासुद्धा जर आपणच खुश होणार नाही आपली पूजा बघून, मग आईला कसं काय आवडणार आहे. तर अशी पूजा करा की स्वतःचं तुमचं मन प्रसन्न झालं, तुमचं मन प्रसन्न झालं किंवा एखादी व्यक्ती तुमच्या घरी आला आणि त्याला आवडलं की म्हणजे समजा आईला आवडलंच. आता आईला आपण आवडतं फूल, जे गुलाबाचं फूल आईला आवडतं त्याच्यावरती गुलाबाचा अत्तर टाकत आहे मी आणि तो फूल मी आईला आता समर्पण करणार आहे. आईचं आवडतं गुलाबाचं फूल आहे आणि त्याला सेवंतीचं कु फूलही आवडतं आईला, तेही तुम्ही हे करू शकता. पण मार्केटमध्ये गुलाब होते ते मग मी गुलाबाचंच हे केलेलं आहे. आणि त्यानंतर हे पान आहेत. आता ही पानाचं जे झाड आहे किंवा वेल आहे ह्याची तुम्ही घरीसुद्धा लावू शकता. म्हणजे दर मंगळवार शुक्रवार तुम्ही आईला विड्याचा पान हे करू शकता. आता ते दुकानातून तुम्ही आणलं तर ठीक आहे, जर शक्य नाही झालं, घरी कोणी नसलं, आपल्याला जाणं नाही झालं तर घरात आपण वेल लावायची, तसं मी आता लावणार आहे. तर मा आमच्या पार्किंगमध्येच आहे हे, मग मी तोडून आणले आणि पटकन त्याला आपल्याला काय करायचं आहे की त्याला मध लावायचं आहे. जर तुमच्याने बाहेरून नाही आणणं झालं शक्य झालं तर तुम्ही घरच्या घरी फक्त मध, मधुपान आईला खूप आवडतं. दुर्गा सप्तशतीमध्ये सुद्धा याचा उल्लेख केलेला आहे आणि आमचं अजून एक जे चॅनल आहे वेड फक्त स्वामींचे, त्याच्यावरती मी सुद्धा हे सगळं सांगितलेलं आहे. तर आईला मधुपान म्हणजे विड्याचं पान खूप आवडतं, मिठा पान, ते आपण आईला पान समर्पण आता केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला आईची पूजा वगैरे करायची आहे. आता हे पान तुम्ही दुसऱ्या दिवशी, आज दिवसभर राहू द्या, उद्या दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही पूजा काढणार आहे त्यावेळेला तुम्ही घरातले सगळे मेंबर प्रसाद म्हणून थोडं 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 हे पान खाऊन खाऊन घ्या, म्हणजे हे चांगलं असणार आहे. आईचा हा प्रसाद म्हणून आपण घेऊ शकतो, खाऊ शकतो सगळेजण. आता धूप दीप अगरबत्ती आपल्याला लावायची आहे. नेमकी आपली जी सेवा आहे आता राहणार आहे की आपल्याला जी कमळगट्ट्याची माळ आहे जी आईला खूप आवडतं. आता हे मी तुपाचा दिवा लावलेला आहे. तुपाचा दिवामध्ये सुद्धा मी गुलाबाचा अत्तर टाकलेला आहे. म्हणजे काहीच कमीपणा आपल्याला ठेवायचंच नाही आहे, आईला प्रसन्न करायचंच आहे. अशी सेवा करा ना की आई प्रसन्न व्हायलाच पाहिजे आणि तुमच्या आयुष्यातलं सगळं दुःख काढून बाहेर फेकून द्यायला पाहिजे. तुम्हाला जे हवं तुम्ही न मागता ते इच्छा पूर्ण व्हायला पाहिजे. आपल्याला आपण कशासाठी करतो, आपली काय तळमळ आहे ते आईला माहितीच असतो, तसं सांगायची काहीच गरज नाही आहे त्यांना. पण फक्त एवढीच की तुम्ही कितीही सेवा करा, फक्त मनाने करा, बस झालं, म्हणजे ते पोहोचून जाईल. आता ही कमळगट्ट्याची माळ मोठी आहे, मग फोल्ड करून करून त्याला म्हणलं की आईला कसं घालणार गळ्यामध्ये, मग ते खूप जास्त मोठं होऊन जाईल, म्हणून मी काय केले फक्त आजूबाजूला त्याला ठेवून दिले आणि एखादं जी माळ आहे म्हणजे एक लाईन जी आहे त्यांची ते फक्त आईच्या असं गळ्यातून घालायचा मी प्रयत्न केले तसे, पण तसं काही मला सुचलं नाही. तुम्ही पण करू शकता असं, अजून ह्याच्यापेक्षा चांगलं करा तुम्ही. फक्त पूजा बघितली ना तर आपलं मन प्रसन्न व्हायला पाहिजे किंवा एखाद्या व्यक्ती आला ना त्याचा मन प्रसन्न व्हायला पाहिजे की खरंच काय पूजा केली आहे म्हणून असं, म्हणजे समजलं मग की आईला पोहोचली आपली पूजा असं. तर आईला कमळगट्टीची माळ ही आपण अर्पण केलेलं आहे. आता त्या कमळगट्टीची माळ तुम्ही जर अर्पण केली आहे तर ठीक आहे. तर दुसऱ्या माळ्याने आपल्याला मंत्र जाप करायचा आहे, ते बघू आता. बघा किती सुंदर दिसतोय ना एकदम, असं असं मला वाटत होतं दृष्ट काढू दृष्ट लागल असं आईला असं वाटत होतं खूपच, म्हणजे एकदम धूप दीप म्हणजे फूल, खरंच पूजा एकदम छान वाटत आहे. तुम्हाला कसं वाटत आहे कमेंट करा आणि नक्की पूजा करा. आणि मी लक्ष्मी पद्मची रांगोळीसुद्धा काढलेली आहे, म्हणजे काहीच कसरच सोडली नाही मी. आणि आईला प्रसन्न व्हायलाच पाहिजे असं. आता मला ॲक्च्युली आता केंद्रामध्ये जायचं आहे, कारण केंद्रामध्ये आता आषाढ नवरात्र असल्यामुळे पाठ चालू आहे केंद्रामध्ये, दुर्गा सप्तशतीचे माऊलींनी तसं सांगितलं आहे पाठ घ्यायला, त्याच्यामुळे मी आता पटकन आवरून केंद्रामध्ये जाणार आहे. तर ह्याच्यामुळे एकवीस अकरा वेळा तुम्ही कुंकुमार्चन करा, खूप जास्त शुभ आहे, तुम्हाला बेस्ट रिझल्ट्स पाहिजे तर. मी अकरा वेळा केलेला आहे. आता मला पळायचं आहे केंद्रात. आणि आता हे आपण ओटी भरणार आहे आईची, तर एखादा लाल ब्लाऊज पीस घ्या, पण माझ्याकडे किती शुभ कलर लाल कलर आलेला आहे, म्हणजे एक सवाशिनला लाल कलर खूप चांगलं वाटतं आणि प्रसन्नही होते ती. मग नेमकं लाल कलरचं ब्लाऊज पीस मला भेटलं, हाताला लागलं पटकन, कारण मला जायची घाई आहे. आणि त्याच्यामध्ये मी थोडंसं तांदूळ आणि एक रुपयाचा नाणं असेल तर घ्या, पण माझ्याकडे एक रुपया नव्हता म्हणून मी पाच रुपये म्हणजे जे माझ्याकडे होतं ते मी ठेवलेलं आहे. आणि एक नारळ, ॲक्च्युली हा नारळ मी अमावस्यासाठी आणलेला होता फोडण्यासाठी आईसमोरच. मग म्हणलं की आईची ओटी ही भरून देऊ म्हणून ते सोललेला नारळ आहे, नाहीतर असोला नारळ तुम्ही ठेवू शकता ओटीमध्ये, ते जास्त चांगलं असतं. मग आता ओटी पण भरली गेली, माझी पूजा संपन्न झाली. आता माळ जप करायचा आहे. माळमध्ये ओम ऐम रीम क्लीम चामुंडाय विचे ह्याचा तुम्ही एक माळ जप करा आणि जे गायत्री मंत्र आहे त्याचा एक माळ जप करा, खूप शुभ आहे. आणि आता आम्ही आलेलो आहे केंद्रामध्ये. दुर्गा सप्तशतीचा पाठ करा, तुम्ही घरी जर असाल तर एक पाठ करा, घरी पाठ करा नक्कीच, म्हणजे तुमची सेवा पूर्ण होणार आहे. तुम्ही माळ जप करा आणि पाठ करा, म्हणजे तुमची सेवा इकडे कंप्लीट झालेली आहे. आपण सगळं केलेलं आहे, पण पाठशिवाय ही सेवा कंप्लीट होणार नाही. आम्ही तसं रोज केंद्रामध्ये करत आहे पाठ.
आता श्रावण येत आहे तर नक्की फायदा घ्या. अमावस्या, पौर्णिमा, मंगळवार, शुक्रवार कधीही करा आणि तुमच्या घरी अखंड लक्ष्मी नांदणार आहे, कारण आई तुमच्यावर प्रसन्न आहे, त्याच्यामुळे नक्की फायदा घ्या.